सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. सासवड सरस्वती ज्ञान संस्थेचे किलबिल इंग्लिश मीडियम स्कूल सासवड यांच्या वतीने तसेच पुणे येथील लायन क्लब ऑफ पुणे यांच्या सहकार्यातून फ्री हेल्थ चेकअप करण्यात आले होते. यावेळी मुलांचे व त्यांच्या पालकांचे आरोग्य निरोगी राहावं यासाठी किलबिल इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न करण्यात आला, असे शाळेच्या प्राचार्य सौ मनीषा श्रीकांत जगताप यांनी सांगितले. यावेळी लायन क्लबचे अध्यक्ष सीमा अग्रवाल, मनोज अग्रवाल, S V A C I care सेंटरचे मार्केटिंग हेड सुरेश शर्मा, डॉक्टर सृष्टी क्षीरसागर, मिलिंद यल्लूरबर, संत विभागाचे डॉक्टर काजल चौहान, डॉक्टर प्रणव वाडकर तसेच किलबिल इंग्लिश मीडियम स्कूलचे व मोठ्या संख्येने पालकवर्ग उपस्थित होता. यावेळी किलबिल इंग्लिश मीडियम स्कूलचे अश्विनी जगदाळे मॅडम, वनश्री शेलार मॅडम, रेश्मा मोकाशी मॅडम, अक्षदा कुंभार मॅडम, संजीवनी भोसले मॅडम, प्रियंका शालिग्राम मॅडम, सीमा जाधव मॅडम, पौर्णिमा राऊत मॅडम, भाग्यश्री देशमुख मॅडम, दीपाली शितोळे मॅडम, सुचिता जगदाळे मॅडम, मामी मेघना शिवरकर, आंटी रेखा, श्रीमती लेले रेणुका पी, प्राथमिक पी टी ए सदस्य, संस्थापक अध्यक्ष श्री श्रीकांत जगताप यांनी आभार मानले. धन्यवाद.
अ, नमस्कार, अ, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण किलबिल इंग्लिश मीडियम स्कूल सासवड या ठिकाणी आहोत. किलबिल इंग्लिश मीडियम स्कूलच्या बाबतीत बोलायचं झालं तर वर्षभर एक सामाजिक विधायक अ, उपक्रमामध्ये अग्रेसर असणारी ही संस्था अ, कुठेतरी विद्यार्थ्यांचं हित जोपण जोपासण्यासाठी विविध उपक्रम ह्या लहानशा विद्यार्थ्यांसाठी करत असते. अ, त्याच्यामध्ये अ, द- दांडिया असेल, अ, विविध महाराष्ट्रातील सण असतील, ते सण अ, चांगल्या पद्धतीने उपक्रम राबवताना शाळेच्या मुख- मुख्याध्यापिका जगताप मॅडम तसेच अ, जे टीम आहे त्यांचे त्यांच्या माध्यमातून एक चांगलं काम अ, दिसत असताना मुलांच्या आरोग्याविषयी कुठेतरी त्यांच्या संवेदना चांगल्या आहेत. मुलांचं आरोग्य चांगलं राहावं, लहान लहान मुले आहेत, अ, दोन वर्षापासूनची अ, बारा बारा वर्षापर्यंत प- असणारी जी मुलं आहेत त्या मुलांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी लॉयन्स क्लब ऑफ पुणे यांच्या माध्यमातून आज अ, मुलांच्यासाठी आरोग्य कॅम्प ठेवलेला आहे. एक चांगला स्तुत्य उपक्रम त्यांनी ब- घेताना मुलांच्या आरोग्याविषयी पालकांना सुद्धा त्यांनी एक चांगली जबाबदारीची जाणीव करून दिलेली आहे. पालकांना सुद्धा चांगला मेसेज दिलेला आहे की आम्ही तुमच्याबरोबर आहोत, मुलांची काळजी घ्या, त्यांचं आरोग्य सांभाळा. याबद्दल लॉयन्स क्लब ऑफ पुणे चे जी टीम आहे, तर मॅडम तुमचं नाव काय प्लीज?
सीमा मनोज अग्रवाल.
हाँ, सीमा मैडम आपल्या बरोबर आहेत. मॅडम बोला, ये जो उपक्रम आपने अ, इधर अरेंज किया है तो आपको कैसा लग रहा है, बोलिए.
नमस्कार. सर्वप्रथम मैं किलबिल स्कूल के संस्थापक और प्रेसिडेंट अपना प्राध्यापक और सभी स्टाफ का धन्यवाद देना चाहूँगा कि आपने हमको ये लायंस क्लब पुणे अग्रसेन के मार्फत बच्चों का हेल्थ चेकअप की सेवा प्रदान करने का मौका दिया है. इसके लिए दिल से धन्यवाद. ये लायंस क्लब एक ऐसी संस्था है जो पूरे विश्व के दो सौ साठ देशों में उपलब्ध है और ये अनेक तरह के सेवा कार्य करती रहती है. Health checkup, blood donation, cataract. अगर किसी का कैटरेक्ट ऑपरेशन है गांव में या कहीं पे भी तो लायंस क्लब ये फ्री में करके देगा आपको और सभी तरह की हेल्थ चेकअप से, सेवाएं देता है. डायलिसिस की सेवा फ्री में देता है लायंस क्लब पुणे में. हमारे आठ से दस डायलिसिस सेंटर पुणे में है, तो आप सभी इसका लाभ उठाइए और धन्यवाद. मैं पूरे स्टाफ का धन्यवाद देता हूँ.
लायंस क्लब अग्रसेन की सीमा अग्रवाल. मैं लायंस क्लब की तरफ से किलबिल स्कूल की अ, मनीषा जगताप को धन्यवाद दूंगी. उनके मिस्टर अ, जगताप सर को भी मैं धन्यवाद दूंगी कि उनने हमारे लायंस क्लब का प्रोग्राम यहाँ पे अ, करने के लिए परमिशन दी और उनके साथ हमने यहाँ पे जो प्रोग्राम किया है डेंटल डेंटल चेकअप और आई चेकअप दोनों और हेल्थ चेकअप के लिए, तो उसके लिए हमें बहुत मतलब अच्छा रिस्पांस मिला है और सभी टीचर्स और प्रिंसिपल मैम और उनके मिस्टर उनका और सारे जो स्टाफ मतलब पेरेंट्स आए हैं उन सभी का मैं धन्यवाद करूंगी.
सतत पाल्यांच्या आणि अ, पालकांच्या विषयी अ, एक चांगली अ, काम करणारी संस्था म्हणून सासवडमध्ये अ, कुठेतरी चांगली वाटचाल करत असताना या शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा जगताप यांच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवताना कुठेतरी समाजाप्रती असलेलं भान त्यांनी आपल्या संस्थेच्या माध्यमातून जपलेलं आहे. या उपक्रमाविषयी तेव्हा वर्षभर जे काही मुलांच्यासाठी उपक्रम चालतात त्याबद्दल अ, शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा जगताप बोलतील. बोला मॅडम.
सर्वप्रथम मी लायन्स क्लबचे आभार मानते, त्यांच्या पूर्ण टीमचे. आम्ही फक्त त्यांना सांगितलं होतं की आमच्या स्कूलमध्ये एवढी मुलं आहेत आणि आमच्या मुलांचं हेल्थ इश्यू काय आहेत, त्यासाठी प्रोग्राम करायचा आहे. तर त्यांनी लगेचच आम्हाला होकार देऊन आठ ते दहा दिवसातच त्यांनी पूर्ण टीम उपलब्ध करून देतो असं सांगितल्याबरोबर त्यांनी छान पद्धतीने टीम उपलब्ध करून दिली. आज जे पूर्ण मी पॅरेंट्स धन्यवाद मानते, कारण त्यांनी सगळ्या मुलांना प्रेझेंट ठेवून जे आपण कॅम्प उपलब्ध केला होता त्याला छान प्रतिसाद दिला. त्याबद्दल सगळ्या पालकांचं पहिल्यांदा मी धन्यवाद मानते.
मैं Lions Club of Pune Agrasen की तरफ से किलबिल मैडम, किलबिल स्कूल का बहुत बहुत धन्यवाद। एक्चुअली आरोग्य सेवा जो कि यहाँ पे अभी चालू है, उसके बारे में भी बताना चाहती हूँ कि बहुत अच्छा हम लोग को सहयोग मिला है और बहुत अच्छी सेवाएं हम लोग क्लब की तरफ से भी और देते हैं। एक हमारे नए प्रोजेक्ट जो कि अंधत्व के लिए है, जो कि अभी हमारा जैसे आई चेकअप है, तो हम लोग चाहते हैं कि किसी भी तरीके का अंधत्व आगे भी ना रहे, इसके लिए भी हमारे प्रोजेक्ट चालू है। और आई ये कैटरेक्ट के ऑपरेशन भी हम लोग फ्री में करते हैं। और लोगों से दरखास्त रहती है कि जो कि एक्स्ट्रा एक्स्ट्रा मनी जो लोग खर्च करते हैं वो जोड़ के ऐसी सेवाओं में लगाए जो कि किसी के काम आ सके। और हम चाहते हैं कि जैसे कुछ भी है, कैटरेक्ट किसी का हो गया तो ऑपरेशन हो जाएगा, किसी की सपोज किसी का डेथ हो गया, उसके बाद आई डोनेशन के लिए हम लोग चाहते हैं कि वो करे, जिससे कि उसके हिसाब से दूसरों को रोशनी मिल सके, तो ये अंधत्व समाप्त हो सकता है। तो वो चीजें लोगों में भावनाएं जागेंगी तो ये अच्छे से कार्य और आगे अच्छा हो पाएगा। बहुत बहुत धन्यवाद मैडम, आपने हमको ये सेवा।